गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री swami samarth महाराज की जय. श्री swami samarth.
Shri swami samarth.
गुरूंचा प्रचार हा सुद्धा एक खूप मोठं महत्वाचं आणि पुण्याचं असं काम आहे. आणि आपल्या swami samarth केंद्रामध्ये, जे गारखेडा केंद्रामध्ये सध्या आम्ही बसलेलो आहोत आणि या केंद्रामध्ये swami samarth प्रचार करण्यासाठी जे जे कार्य ते करतात, गुरुसेवा म्हणून जे काम पाहत असतात, ते श्री
माझं नाव सचिन आव्हाड.
सचिन आव्हाड सर आपल्या सोबत आहेत. श्री swami samarth sir.
Shri swami samarth साहेब.
सर, थोडं तुमचं म्हणजे केंद्रात तुमचं काय कार्य करतात ते सांगा.
आता आम्ही swami महाराजांच्या म्हणजे दिंडोरी प्रणित मार्गामध्ये काम करतोय.
बरं.
परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने खूप मोठं काम म्हणजे आम्ही करू शकत नव्हतो, पण महाराजांचा आशीर्वाद असेल किंवा परमपूज्य गुरुमाऊलींचा आशीर्वाद असेल म्हणून आम्ही हे कार्य आज खूप मोठ्या प्रगतीपथावर नेतोय. कारण की आम्ही एक असा केंद्र म्हणजे जे काही ग्रामाभियानमध्ये माऊली सांगता म्हणजे छोटे छोटे खेड्यात गेल्यानंतर जे काही केंद्र स्थापन व्हायला पाहिजे त्यांना swami महाराज कळायला पाहिजे.
वा वा. हम्म.
तर त्या पद्धतीने आम्ही तिथपर्यंत जाण्याचा प्रयत्न करतो आणि त्या लोकांना swami महाराज काय आहे आणि महाराजांची सेवा काय आहे हे आम्ही त्या गावात खेड्यामध्ये जाऊनही प्रचार करतोय.
हम्म. बर.
त्या पद्धतीने एका गावामध्ये आम्ही गेलो केंद्र म्हणजे घारेगाव नाव गावाचं नाव आहे.
हम्म.
तर तो एक मुलगा आला माझ्यापर्यंत, मला म्हणे दादा म्हणे आमच्या गावामध्ये एक केंद्र चालू करायचं आम्हाला swami महाराजांचं.
बर.
तर म्हणलं ठीक आहे आपण करू.
हम्म.
आणि मग आम्ही एक दिवस तिथं गेल्यानंतर मग <clears throat> एका याच्या मंदिरामध्ये म्हणजे विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये आम्ही आरती केली. आरती केल्यानंतर पहिल्या वेळेस बरेच लोक जमा झाले, पण नंतर हळूहळू मग ते मंदिरं सुद्धा बदलली. एका महादेवाच्या मंदिरात महाराजांचं अधिष्ठान निर्माण केलं आम्ही.
हम्म.
मग त्या ठिकाणी अधिष्ठान निर्माण केल्यानंतर मग आम्ही तिथं आरती घ्यायचो.
हम्म.
तर अक्षरशः 4-5 लोक राहायचे, 10-20 लोक राहायचे समजा जास्त.
हम्म.
आणि मग आम्ही ज्यावेळेस नेहमी दर रविवारी त्या ठिकाणी आरती म्हणजे साप्ताहिक आरती आपण चालू केली, आरती घेत राहिलो आम्ही.
हा हा.
तर मग काही बाहेरचे गावातले जे काही मुलं होते तर ते बाहेर बसायचे.
हम्म. हम्म. हम्म.
आम्ही ज्यावेळेस काहीतरी त्यांना swami महाराजांना सांगायचो तर ते आम्हाला हसायचे की बाबा हे कुठून आले, काय आले, महाराजांचा मार्ग काय आहे, हे आता नवीनच आणले यांनी काहीतरी, आणि swami महाराज काय आहे हे त्या बाजूला बसून ते आम्हाला हसायचे.
हम्म. हा हा. हा. हम्म.
पण आम्ही तरीही दर रविवारी त्या ठिकाणी गेलो आणि त्या ठिकाणी जे काही सेवेकरी आहेत महिला त्यांना त्या मार्गाने म्हणजे आपल्या दिंडोरी प्रणित मार्गाने आम्ही त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला.
हम्म. हम्म.
आणि नंतर भविष्यामध्ये जवळजवळ त्याला आता 3 वर्ष झाले त्या केंद्राला, आणि आता भविष्यामध्ये आज तुम्ही त्या केंद्रात कधीही गेलात तर तुम्हाला दिसेल पूर्ण गाव स्वामीमय झाले.
हम्म. हम्म. हम्म.
जे मुलं आम्हाला हसत होते, जे मुलं बाहेर बसून हसत होते, त्यांनी ते महादेवाचं मंदिराचं रूप बदलून टाकलं.
वा वा. हा हा. हा.
म्हणजे ज्या ठिकाणी तिथं आज बसता येत नव्हतं, ते लोक बाहेर बसून हसायचे, ते मुलं आज त्या ठिकाणी कार्य करताय आणि त्यांच्या त्या आरतीला उभं राहत आहे आणि आरतीला उभं राहून ते पूर्ण swami महाराजांचा प्रचार प्रसार पालखी सोहळा सगळं त्यांनी घेतलेलं आहे.
वा. हम्म.
म्हणजे मुलं जे काय हसत होते बाहेर बसून तेच मुलं आज swami महाराजांचं कार्य करतायत तिथं.
वा वा वा.
त्या घारेगाव गावामध्ये.
घारेगाव गाव.
हो, एवढं फरक त्या गावामध्ये पडला. आणि तिथले जे काही जुने व्यक्ती आहेत, म्हणजे म्हातारे व्यक्ती आहेत, तर ते म्हणतात तुम्ही आल्यानंतर, म्हणजे स्वामी महाराज या केंद्रामध्ये आल्यानंतर पूर्ण गाव सेवेकरी झालं आणि आमची जी काही भावी पिढी ती बदलली नाही.
वा वा, किती सुंदर.
एवढं मोठं काम म्हणजे
जसं म्हणतात की ज्योत से ज्योत लगाते चलो, सेवेकरीला सेवेकरी घडवत जावं, ही सुद्धा एक खूप मोठी म्हणजे एक खूप मोठी सेवा आहे ही सुद्धा.
हा. हो हो
म्हणजे एक सेवेकरी जेव्हा तुम्ही घडवतात तेव्हा म्हणजे एक कुटुंबच एक चांगल्या मार्गावर लागत असं. आणि सरांनी तर अख्खं गावच्या गाव म्हणजे स्वामीमय झालेलं आहे. किती मोठे कार्य सर म्हणजे स्वामी तुमच्या मार्फत करून घेत आहेत.
हो, पूर्ण गाव, पूर्ण गाव. ते महाराजांची इच्छा.
आणि महाराजांची कृपा आम्हालाही थोडीशी आहे की व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही सुद्धा काही स्वामी भक्तांचे अनुभव प्रेक्षकांपर्यंत घेऊन येत असतो.
हा, बरोबर.
उद्देश असाच की असा एखादा अनुभव बघून एखाद्याला सुद्धा प्रेरणा मिळावी मार्गात येण्यासाठी, हाच एक उद्देश आहे.
हा हा, नाही बरोबर, खरं आहे.